नमस्कार मित्रांनो, मित्र हो, आता सरकार बदललं आहे, सरकार पण सुद्धा आलेलं आहे नवीन. आणि प्रत्येक गावात शेतकऱ्याची मात्र एकच घोषणा, कर्जमाफी करा, कर्जमाफी करा. आता कर्जमाफी करा, कर्जमाफी करा, प्रत्येक शेतकरी बोलतो. प्रत्येक शेतकरी हा चार चौघात म्हटल्यानंतर गप्पा करतो, पण कर्जमाफी करा, कर्जमाफी करा, कर्जमाफी करायची कोण? त्या कर्जमाफीसाठी कोण भांडायचं? शेतकऱ्यांना एकत्रित यायचं कधी आणि कर्ज माफ होणार कधी? कर्ज काय तुमचं आमचं काय मनानं की तोंडानं बोलल्यानं माफ होत नाही. त्याला गव्हर्मेंट जेव्हा म्हणाल माफ झालं तेव्हा मात्र शेतकरीचं कर्ज माफ झालं. शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं म्हणजे शेतकरी जीवानं वाचला. बरेच शेतकरी आत्महत्या करतात, वैतागतात, कर्जबाजारी होतात आणि त्यांना काही सुचत नाही. मग नंतर मग ते कर्ज कोणा माफ करायचं? जसं निवडणुकीसाठी उमेदवार गोरगरिबाच्या पाया पडतो आणि त्याला मतदान मागतो, आणि आता कर्जमाफी करायसाठी कोणाच्या पाया पडायचं आपण, तुम्ही ठरवा बरं. सरकारच्याच पाया पडावं लागणार आहे ना आपल्याला. म्हणून कर्जमाफी आपल्या एकानं होणार नाही. गावागावात एक अठ्ठ्या तयार व्हा, गावागावातून निवेदनं द्या, गावागावा गावातून सरपंचाचा ठराव घ्या, आमच्या गावावर संकट आलं आहे, आमच्या गावाची कर्जमाफी करणं अतिशय गरजेचं आहे, हे करा. बऱ्याच लोकांना त्या याचा फॉर्म भरून बी सुद्धा, पीक विमाचा फॉर्म भरून सुद्धा गव्हर्मेंट लक्ष देऊन नाही राहिलं. गव्हर्मेंट पीक विम्याचं कंपनीला कोणत्या प्रकारचा हातभार लावेना. मग कर्ज कोणते माफ करायचे? गावातला माणूस गावातल्या माणसाचं कर्ज सोडत नाही, बंदे गरिबाचं वावर खाल्ल्याशिवाय तो राहत नाही. मग कर्ज करायचंच, माफ करायचं कोण? याच्यासाठी एकच करायचं, तुम्ही आम्ही एक व्हायचं. गावागावातून तुमच्या तालुक्या ठिकाणी तहसीलदाराला, कलेक्टरला निवेदन द्यायचं आणि तुमच्या भागात जो बी आमदार खासदार निवडून आलेला आहे त्याला साकडं घालायचं. म्हणजे तो कुठंतरी संसद भवनमध्ये कुठंतरी उभा राहील तो म्हणाल की आमच्या शेतकऱ्याचं, आमच्या भागातलं, आमच्या जिल्ह्यातलं किंवा अख्ख्या महाराष्ट्रातलं शेतकऱ्याचं कर्ज माफ करणं अतिशय आवश्यक आहे. शेतकरी हातबल झाला, शेतकरी कर्जमाफी कर्जमाफी म्हणता म्हणता हातबल झाला, शेतकऱ्याला काही सुचत नाही, म्हणून त्याचं कर्जमाफी आवश्यक करा. एक विचार जर केला तर काय दिलं हो शेत शे सरकारनं तुम्हाला? हा, तुम्हाला बी पी एलचं कार्ड दिलं म्हणजे तुम्ही काही बंगला बांधू शकले नाही. तुम्हाला अजून कोणतं कार्ड दिलं ते दारिद्र्य देशाचं कार्ड दिलं तर तुम्ही काही बंगला बांधू शकले नाही. शेतकरी हा शेतकऱ्याच्या जाग्यावर राहिलेला आहे, तो काही वरी येईना आणि वरी न येऊ त्याचं कारण म्हणजे सरकारच आहे. आम्ही असं करू, आम्ही तसं करू, काय करायला गरिबासाठी? तुम्ही थोडासा विचार करा बरं, तुमच्या माय मायच्यान विचार करा, तुमच्या मनाला हात ठेवा की तुम्ही नेत्यासाठी किती झटता आणि त्या नेत्यानं तुमच्यासाठी काय केलं. करा बरं विचार जसा, तुम्हाला काय मिळालं पहा बरं. अरे सर्व लोक नेत्याच्या मागं फिरले, चहा पाण्याच्या भरोश्यावर फिरले, काय तुमच्या लेकरायचं खरं सांगा बरं. कुठे शाळा व्हायला आली? कुठे एखाद्या मोठ्या पोस्टिंगसाठी एखाद्या आमदार खासदारानं किंवा एखाद्या मोठ्या माणसानं, हे गरिबाचं लेकरू आहे, शेतकऱ्याचं लेकरू आहे, याला नोकरीला घ्या, असं कुठं आला एखादा सोबत आला कुठं कुठं शिफारसपत्र दिलं तुम्हाला? काय करायला बरं शेतकरी? हा, शेतकरी फक्त घरी झुरून मरायला लागला, त्या काहीच करून नाही राहिला ना, तो झुरूच मारायला लागला. पण त्याचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न कोणी पूर्ण करेना. बिचारा मरायला काम करू करू का करू करू, सगळ्याला समजतंय, गप्पा सगळेच करतात, गप्पा सगळे आणतात, पण झटेना ना कोणी. जी इमानदार आहे लोक त्याला म्हणतात की त्याला काय काम आहे, तो हेच करतो, ते तेच करतो, तेच तो स्वतःसाठी काय नाही करत, तो तुमच्यासाठी करतो. एखादा गावातला लीडर असला, कोणी कोणी असलं, पण तुम्ही सहकार्य करा ना, सहकार्य करा, गावचा हित बघा, गावागावात काहीतरी प्लॅन आखा. अरे एकोणीसशे सत्तेचाळीसपासून भारत स्वतंत्र झाला, नाशिक जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, त्या गावात अजून कोणत्याही प्रकारची निवडणूक झाली नाही, कोणतीच निवडणूक झाली नाही. दहा पाच लोक पारावर येतात आणि ह्यो सरपंच, ह्यो सदस्य, तो सदस्य तोंडीच बोलतात आणि ते जीवापाड काम करतात, गावाचा विकास करतात. हा, आणि बऱ्याच गावात लोक राजकारणासाठी झटतात, मारामाऱ्या करतात आणि गावातल्या गावात तुमचे आणि आमचे वाद करून देतात. तुमचं नाव आहेपर्यंत तोपर्यंत वैर राहते, यांना असं केलं होतं, यांना तसं केलं होतं, यांना असं केलं होतं, यांना तसं केलं होतं. काय केलं होतं? काहीच केलेलं नाही ना.
हां, काहीच केलेलं नाही. हे जे वैर लावलं हे लोकांनी लावलं आहे आणि गोरगरीब जो शेतकरी आहे तो जाग्यावरच आहे अजून. हां, तुमच्या खऱ्यानं विचार करा की तुम्हाला काय फायदा मिळाला अजून. तुम्ही किती वर्षापासून निवडणुका करता, किती वर्षापासून मतदान करता, तुम्हाला काय मिळालं सांगा बरं, काय मिळालं? अरे तुम्ही एखाद्याच्या मोठ्याच्या घरी गेला तर पायरीजवळच्या ते टेबल खुर्च्या असतात तिथंच बसता तुम्ही. कोणता तुम्हाला जेवून सोबत घेऊन जेवला? हां, तुम्ही त्या रस्त्यावर खाल्लं, जिथं घाण आहे तिथं बसले, जे या गाडीवर कुत्रे आगले ते गाडीवर बसले, तो तुमच्यासाठी कोणता सोबत जेवलाय सांगा बरं. आणि तुम्ही किती झटताय, तुमचे कामं सोडता, तुमचं सगळं सोडता आणि तुम्ही त्या नेत्यासाठी निवडून येण्यासाठी रात्रंदिवस झटता. मग तो तुम्हाला झटायला काय झालं? हां, बाबासाहेब आंबेडकरांनी असं लिहून ठेवले का घटनेमध्ये की तुम्ही झटायच्यासाठी खूप बी आणि तुम्ही उपाशी मरा, असं लिहिले का? एखाद्या नेत्याला निवडून आणण्यासाठी तर तुम रात्रंदिवस काम करा आणि संध्याकाळी उपाशी झोपा, असं लिहिले का? घटनेत जे लिहिले की योग्य उमेदवार ले निवडून आणा, जो जातीचं समाजाचं गावचं हित पाहिल अशा माणसाला निवडून आणा, पक्ष भेदभाव विसरून जा, असं सांगितलेलं आहे. आणि तुम्ही आम्ही फक्त काय करायला लागलो, झटा लागलो आणि झटण्यात आम्हाला कर्जमाफी मागायला लागलो. किती कर्ज बिर्ज भेटल्यावर तुम्हाला तुम्हाला प तुम्हाला जर एखाद्या बँकेनं तुमच्या कागदोपत्रावर, दारिद्र्य कार्डावर, बी पी एलवर जर तुम्हाला पाच दहा लाख नाही पन्नास लाख रुपये तुम्हाला तुम्हाला कर्ज दिलं आणि पन्नास लाख रुपये तुमचं घर होतं आहे, कसं बी घर होतं आहे, आणि पन्नास लाख फेडता फेडता तुम्ही जर एखाद्या वेळेस हार्ट अटॅक आला, काही आला, मरण पावले, तर तुमचं कर्ज ते बंद माफ व्हायला पाहिजे, सगळं माफ व्हायला पाहिजे. असं करते का बँक? हे लोक करतात का? नाही करत. आणि मग बऱ्याच शेतकऱ्याचे आपलं घर चांगलं व्हावं असे स्वप्न बाकी राहिले, लय बाकी राहिले. या बँकेतलं कर्ज काढलं, ते कर्ज भरण्या भरण्यात दिवस आले. खूप असं बऱ्याच गोष्टी येतात याच्यावर. खूप काही मागे पण मी तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे. हा जरासा एक वेगळा करून तुम्हाला व्हिडिओ टाकतोय मी. काय केलं तुम्ही सांगा बरं? कोणच काही केलेलं नाही. म्हणून तुम्ही तुमचं झटा, तुम्ही तुमचे सक्षम व्हा. दारूच्या तुकड्यावर आणि खाण्यापिण्यावर भळभळू नका. एकत्रित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा. हां, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, संघटित संघटित व्हा, संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिका म्हणजे नुसतं शिकायचं नाही, संघर्ष करा म्हणजे कोणाला भांडायचं नाही. हां, असं आणि लोक त्याचा वेगळा अर्थ करायला लागले. हां, शिका म्हणजे सगळे लोकांनी मिळून शिका, संघर्ष करा म्हणजे सगळे एका जागी बसा, विचार विनिमय करा गावासाठी, आपल्या गावासाठी काय कमी आहे ते बघा आणि त्यासाठी संघर्ष करा.
शिकून संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याला जिथं लोक जायचं तिथं मंत्रालयात जायचं काम पडलं, पंतप्रधानात जायचं काम पडलं, राष्ट्रपतीपर्यंत जायचं काम पडलं तर जा, तर तुम्हाला फळ मिळेल. नाही तर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आतापर्यंत किती वर्ष झाले ते पहा, काय फायदा झाला कोणाचा पहा, आणि इथून पुढे कितीतरी वर्ष तुमचा काहीही फायदा होणार नाही, काहीच फायदा होणार नाही. म्हणून तुम्ही अजून एकदा विचार करा की तुम्हाला कर्ज मिळून काय फायदा झाला. लोकांच्या देण्यात झालं गेले, दवाखान्यात गेले आणि फेडायची कधी? हां, अरे ते कर्ज माफ करायला पाहिजे का सरकारनं आता? हां, का सगळी येड्याचा बाजार सरकार म्हणजे सगळ्या येड्याचा बाजार भरलाय? कोण करायचं ते माफ? फक्त निवडून येऊस तो सांगायचं मग मी असं करणार आहे, मी तसं करणार आहे, मी तसं करणार आहे, आणि कोणच पुन्हा नंतर माफ करायचं नाही. हां, शेतकरी उपाशी मारायला याची किंमत आहे का नाही? फक्त म्हणाले शेतकरी राजा, शेतकरी राजा, शेतकरी राजा, शेतकरी पोशिंदा आहे, कशाला म्हणायचं? मतदान घेऊस तर म्हणायचं का? काही म्हणायचं नाही. आता त्याच्यानंतर येणाऱ्या पाच वर्षांनंतर तुमच्या गावात तुम्ही जिथून माझा व्हिडिओ पाहता तुमच्या गावात मतदानच करू नका. त्याला पहिल्यांदा म्हणा तू काही करायचं तर पहिल्याने करा. आता निवडणूक आल्याजवळ जागजागी रोड तयार झाले आणि त्या रोडला डांबर बी नाही, आता काहीच नाही, सगळं उखळू उखळू चालले ते डांबर. हां, मग हे का कामं आहेत का? हे सगळे मतदान खा मतदान खाण्यापुरते आणि निवडून येण्यापुरते काम आहे. मग शेतकऱ्यांना का लक्ष देत नाही कोणी? शासनाचे लोकही बी माणसंच आहेत ना, तुम्ही आपण माणसंच आहेत, पण माणूस कोणता राहिला आता? शेतकरी राजा हा माणूस झाला. राजकारणात गेलेले लोक ढोर झाले आता, म्हणून ढोरासारखी बुद्धी द्यायला येऊन नाही राहिली, माणसासारखी अक्कल येऊन नाही राहिली की नाही आपल्या जातीचा ह्यो आहे, आपल्या जातीचा त्यो आहे, समाजात ह्यो आहे, गावात त्यो आहे, राष्ट्रात ह्यो आहे, जिल्ह्यामध्ये त्यो आहे, याचा काहीच विचार नाही. कितीतरी भिकारी फिरतात, एखादी भिकारीची शाळा आहे कुठं? हा, काही एखादं कुठं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे का? का गावगाव आहे? सुधारणा कशी करायची? आचारा विचाराची सुधारणा करायची. शेतकऱ्याचं कर्ज माफ करून शेतकऱ्याचं बोजा हलका करून त्याच्या परिस्थिती सुधारणा करायची का त्याच्या बायकोनं मरेपर्यंत रोजमजुरी करायची? हां, लोकांना आता सोयाबीन काढी त्याचे पैसे देणं होईनच लोकांचे. बऱ्याच भानगडी आहेत मित्र हो. म्हणून तुम्हाला सांगतो की एकत्रित व्हा, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. तुमच्या तहसीलदाराला, कलेक्टरला पत्र द्या की आमचं अशी अशी परिस्थिती आहे, मी माझ्याकडून कर्जमाफी होऊ शकत नाही, मी कर्ज देऊ शकत नाही, म्हणून माझ्यावरचं कर्ज माफ व्हायला पाहिजेत असं निवेदन द्या ना तुम्ही. ते तहसीलदार <clears throat> वरी कळवल, कलेक्टरला कळवल, कलेक्टर अजून आयुक्ताला कळवल, आयुक्त कुठंतरी त्याची लिंक लागेल ना, तेव्हा मंत्रालयात जो शेतक मंत्रालयात बसलेले मंत्री आहेत ते त्याच्यावर विचार करतील की खरंच बा गरिबाला गरज आहे, शेतकरी राजा पेटून उठलेला आहे, म्हणून कर्जमाफी करणं अत्यंत आवश्यक आहे आणि कर्जमाफी करणं. आता लोक वाट पाहिले कर्जमाफीची, पण कर्जमाफीची कधी बातम्यात काही सांगायला इकडं काही सांगायला नाही, अजून कर्जमाफीचा पत्ताच नाही काही. म्हणजे आहे तरी काय आहे? हां, तुम्ही तुम्हाला सांगतो, कोणच कर्ज भरायचं नाही, काही कोणी तुमचं लुटून येत नाही, बँका तुमची काही लुटून येत नाही आणि काय नाही. कर्ज भरू नका. कर्ज माफ झाल्याशिवाय मुका तुम्हाला चैन पडणार नाही, हे मला माहीत आहे, हे मला माहीत आहे. आणि कर्ज शेतकऱ्याला माफ करावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही, काही पर्याय नाही. म्हणून कर्जमाफी ह्या सर्वात महत्त्वाचा, सर्वात शेतकऱ्यासाठी असलेला गरजेचा मुद्दा आहे की शेतकऱ्याची कर्जमाफी करा, हे ख महत्त्वाचं आहे. पण तुम्ही आम्ही झटून नाही राहिले. मित्र हो, आपला व्हिडिओ लंबी व्हायला लागला आहे, मोठा व्हायला लागला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर वाटला असेल चांगला तर अजून शेअर करा पुढे. पटलं तर या ज्ञान चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ नेहमीसाठी वेगवेगळे ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील आणि डायरेक्ट तुमच्या मोबाईलवर येऊन जातील. धन्यवाद मित्र, नमस्कार मित्र.